नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींना. मित्रांनो, गुड न्यूज काय म्हणचाल हो का? काय सिल्वर प्ले बटन आलं मित्रांनो. आता मी कुठं निघालोय? सरप्राईज, अक्काला सरप्राईज द्यायला चाललोय गुजूबाईला. तिला माहितीच नाही मी येणार आहे किंवा काय असा विषय. काय झालं, बटन आलं, पहिली दोन आली होती. आता एकच मिनिट, इथनं वळतो जरा. काय झालं, बटन आले. मग आता म्हणलं सिल्वर प्ले बटन आले म्हणल्यावर अं, जाऊ गोजूबाईला, कारण फिल्म प्रोडक्शनची सुरुवात कुठं झाली आपली? आपल्या घरी, घरून शिंदेवाडीतनं गोजूबाईमध्ये बऱ्यापैकी शूटिंग ही काय ह्या फारिस्टात इकडं तिकडं अशी झाली होती. आणि आता गोजूबाईला आलोय मी, चाललोयच. अक्काला सरप्राईज द्यायचं तिला. बटन तिच्या हस्ते खोलायचं, ही तिच्या हस्ते म्हणलं, कारण तिचा खूप मोठा वाटा आहे ह्या वेब सिरीजमध्ये. अचानक म्हणेल दादा कसा आलाय, पण ती घरी आहे का नाही हे बी मला माहित नाही बरं का. पण मी चाललोय आता, डायरेक्टच चाललोय. इकडे कुठे आहे म्हणजे असेल बहुतेक तिकडे सासरवाडी आमची. हिथं ही पाण्याची टाकी, हिथं शूटिंग, ही शशिकांत जाधव कॅमेरामॅन, त्यांचं घर. त्यांना बोलावलं, येता येता योग लागतो, अचानक गाठ पडली. त्यांना बटन म्हणजे लावलं खोकड्यातनं, या म्हणलं फोडायचं या. आता भैया म्हणे कसं काय सगळं इथं सांडग सांडग्याचं चाललंय तिथं. हा.
हा.
आल्या आल्या म्हणलं बघाव नेमकी एंट्री टाकून की नेमकं काम करते का काय खरंच. होय,
अरे हे काय लसूण सोलती या.
लसूण सोलती होय.
ते लसणा चटणीला हे असं द्यावं लागतं माणसांना, हे असं देऊन चालत नाही.
होय का?
मग हो का असं मैत्रिणींना सगळं सोललेलं असतं बघा.
होय का?
हा मग हे असं.
बर, लसूण सोलायचं चाललंय.
हम्म, नाही, ही लसणाची चटणीला सांडग्याला.
कांदा लसूण मसाला होय? मग सांडग्याला होय.
हा
बर, असं सांडगं तोडायचं काम चाललंय. बर, असं राजन टाण टाणान काय आले, काय आले काय माहिती काय आहे काय आहे?
हा ये. ये. काय आलंय? सिल्वर बटन आलं का वेब सिरीजचं?
हा, सिल्वर प्ले.
इकडे घेऊन आलाय बाई.
हो, मग वेब सिरीजच म्हणलं चला बया असं नाही,
बया, मग हे छोटस म्हणजे असं मोठं नव्हतं का त्याच्यासारखं?
असलीच असते ते, पोटत दिसते ते.
हा नसन तसं
ते पोटत तुला मा माझं कसं दिसलं?
लय मोठं.
आणि मग हे तेवढंच.
आमची खरी सुरुवात इथनं झाली, म्हणजे रवी रवी पासून झालती.
हा हा
रवी दादा गुदी दे, मामा आलाय.
दिदूबाई कुठे गेली?
हाय की तिकडे.
आता इथं जागा आहे का कुठं लावाय बरं?
नाही, ती तुझ्याच घरी लावायचं.
नाही, मला दोन आहे ती.
अं, नाही, ही तिथं दो- दोन्हीच्या मध्ये Ravi Shinde राहणार.
दिदूबाई हाय, काय म्हणती?
युट्यूबचं प्ले प्ले बटन आलंय.
Ravi Shinde web सिरीजच.
कॉंग्रॅच्युलेशन्स रवी सर.
हो, thank you thank you.
माझ्याकडून पण तुला अभिनंदन.
तुला मला thank you सांगितलं.
असेच तुमचे गोल्डन बटन यावं, आणखी कुठलं डायमंडचं बटन यावं.
भया डायमंडचे बटन येईन की.
हा, मस्त आहे.
गाणे कुठे गेला?
गण परीक्षेला परीक्षा
गणेश नाही झालं बस, तुम्हाला मी थंडगार मठ्ठा
नाटक करते प्रतीक्षा, बस बस.
काय करते थंड? ही काय हो काय खिडकी असं नुसतं ओढलं की दुरीने बघा कशी वर जाते लगेच.
थांबा, मी आली बाळा, एकच मिनिट.
आकाच्या हस्ते फोडायचं होतं. हा
त्या दिवशीच दोन आलते ना,
त्या दिवशी दोन आलती किती खरं त्याच एक आलं, ते रवी शिंदेचं एक आलं आणि ही फिल्म प्रोडक्शनचं.
मग हे कुठलं? अच्छा, वेब सिरीज आहे का?
हा अच्छा, वेब सिरीज आहे.
अच्छा है, अच्छा है. जरा समझा करो,
थोडा समज करो.
इसकी रिंग टूट गई है.
असं आहे काय?
हं.
बरं.
फोन केला नाही, काय नाही, अचानकच आलाय.
अग फोन मग सरप्राईज कसलं असत? हा सरप्राईज कसलं असतं मग डोमलाच होय.
उन्हाळा दिवस चाललाय मैत्रिणींना. अगं
हम्म.
साडी घालू का?
घाल तुझे
साडी नेसते छानपैकी आणि मग हे आपण आहे ना प्ले बटन खोलू. हा, चहा घे आधी, आधी गर मठ्ठा घे तू.
हा जमल. काय आणलंय काय झालं दीदीने? काय आणलं दीदी? काय बनवलं?
मठ्ठा केला, मठ्ठा
हा मट्टा बया कोथमीर आणि तीन टाकून कस कसलं मट्टा केलाय?
मठ्ठा सगळं, पुदिना वगैरे सगळं.
पिऊन तर बघावं लागेल आता मट्टा.
आणि आता पिझ्झा पण बनवणार आहे ती आणि सँडविच पण.
न काय मी जाणार, मी नाही लय थांबणार.
हा खायचं मग जायचं.
सगळं सामान आहे अरे.
हा शशिनाना लाव की फोन कर.
करते की कर.
ये कॅमेरामॅन चौक इथंच घर आहे.
ती काय ती शेजारची पलीकडची कॅमेरेवाली कांदा भरती वैशू.
हा हा सगळ्यांना पार्टी द्यायची बरं का, पण एका एकाला नेऊन द्यायची जेवायला.
या काय करा.
काय नको, तू नीट राहा फक्त.
अग नाही नाही पार्ट पार्टी द्यायची का सगळ्यांना थोडी.
पार्टी पाशी काय असतं रे? मग आज कोण कोण जात आहे?
आज होय, आज बघू की आता कोण कोण येते.
नको अरे दादा, त्या फेसबुकला काय करू?
काय नो नाही काय. आता मित्रांनो आका फेसबुकवर सुद्धा तिला चालू करून देतोय.
काय करायचंय? युट्यूबवरच गायला आलं या
हा असं काय म्हणते समृद्धी? समृद्धीच की समा समा
लोक पण इंस्टा दुश्मन नसतं, मग विरोधक नसते इंस्टाग्रामला, पण युट्यूबला नाही.
असं दे बाया
असू दे,
कशी करते
काय घे.
असं दे. मामा कसं नसतंय, आमचे मामा नाचायला लागले.
काय झालंय तीच कळणार मामाला.
आकाला फेसबुकला केले तुम्ही ठीक आहे. आका रिक्षा आलेच बरेच नाही. तुम्ही बी आकाला सगळ्यांनी फॉलो करा फेसबुकवर.
झोपली असणार ते.
फॉलो करायला बोलाव केला का?
ओपन कर
अगं मोठं नसतं, तेवढंच असतं का?
नाही र, ते असं एवढं मोठं दिसतं.
नाही ग.
एवढंच कसं असेल?
तो एक फोटो काढला ना हेडेव की ते तेवढंच दिसल, तेवढं तेवढं दिसतं फोटो. तो माझं बघितलं का फोटो?
तुझं मोठं दिसतंय.
हा मग हे तेवढंच
असं एवढं असतं.
उभं आहे ह्याच्यात बी तसंच आहे, चौकनी नाही, उभंच आहे. ताई पण आली.
हाय मैत्रिणींनो,
हाय मैत्रिणी म्हणा, पलतायला बोला.
आले गोटमचं सिल्वर कलरचं काय बटन आलं ते बघायला.
हा परत इकडे शशीदाजी पण आले इथं मित्रांनो.
आता शिष्या म्हणाला कमेंट लय.
काय म्हणतात आजी?
त्रिमूर्ती.
फोडलं नाही अजून, हाय असं सील पॅक आहे हो का?
कॅमेरेवाले ते
हा कॅमेरामॅन त्यांचा बी वाटा आहे राव ह्या फिल्म प्रोडक्शन मध्ये.
एका जागेवर बसून वेब सिरीजची जी काय म्हणतात ना, काय केलं तर स्क्रिप्ट असते ना, एका जागेवर बसून सगळ्यात पहिल्यांदा वेब सिरीज चालू करताना कोण कोण होतं तुम्हाला सांगते.
स्क्रिप्ट. हा हा हा
Ravi Shinde, मी आणि शशिकांत भाऊजी.
हा हा
कसं वेब सिरीज चालू करायची, कसं काय करायचं, काय करायचं, कसं काय करायचं, हे सगळं तिघांनी बसून ठरवलं होतं आम्ही सगळ्यात पहिले.
हा. आणि बरेच जण म्हणते चालू कर, पण नाही म्हणलं थांबा, स्टोरी सासावतोय मी, स्टोरी बनवतोय ना.
हा हम्म.
हे दोन वर्षात लय बनवली, ह्या वर्षात लय बनवली.
जे संगीत वगैरे सगळं दिलं जायचं ना मोबाईल ह्याच्यामध्ये, म्हणजे वेब सिरीज मध्ये ते संगीत होतं, स्लो मोशन होतं, ती परत ना ती जागेवरती थांबवलं जायचं चित्र वगैरे, ते सगळं जे आहे ना ढांटाडा ते सगळं हे करायचं.
हा हा आणि योग लागतो. मी दाजी तिथं आले फोनच करणार होतो, पण योगच लागतो. बटन बटन घेऊन येत होतो दाजी पुढं टन मारायला तिथं
कोणाच्या आल्या तुय भाऊजी?
समोर समोरच.
समोरच. दाजीला म्हणलं या मग काय नाही तर <clears throat> ठरलंच होतं, माझं डोक्यातच होतं की हे बटन इकडंच फोडायचं.
तिकडे बघायचं.
सुरुवातच इथनं झालती ना.
हा म्हणून ती इथंच असा विषय.
म्हणजे सुरुवात झाली ना, शेवट आला तिथं भाऊजी दिसलं.
चला आता कोणाच्या हस्ते फोडायचं? फोडा फोडा फोडा
नाही, कॅमेरेवाले फोडतात,
मी नाही पडते.
दाजी.
तुम्ही फोडा तुम्ही.
कटर आण का देतो बाई तरी फोडा गेला.
या की पल्लवी.
काय आहे त्याच्यात बघा.
ऐकलं तर तुम्ही गाऊन मध्ये
थांबा दा
शिशनाने फोडलं तरी बघितलं तरी बाद झालं.
फोडायचं चांगलं हे तर बस नाही तर इकडून बाहेर दिसत.
कसं ठेवलंय म्हणल्यावरती.
बाय.
ताई बसा तुम्ही.
हा बस बस,
नाही नाही बस.
फोन आला.
मोबाईल बघा खाली.
फोन इरबळ चालूच असतो.
फोडा कसलंय आका म्हणते लय
आता फोडा का खच
फोडा फोडा.
मोठं असतं होय आका.
वेब ते व्हिडिओ मध्ये किती मोठं दिसतं व. आता हे कट कर इकडून.
कट कर कधी.
सगळी बटन बघायला आले ती ती समृद्धी आली बटन बघाय.
हा, तरी हा लय उन्हाचा आलाय, त्याच्यामुळं गणेश गेलाय शाळेत आणि
पाच वाजलेत मॅडम.
हा दाजी नाही तर तरी दाजी गेले.
ते गेल्यात मुंबईला.
हा दाजी गेले तिथं मुंबईला.
आणि ह्यानी फोन केला नाही, काय नाही, अचानक आलाय ना,
काय नाही सरप्राईज कसलं असतं, फोन नाही केला दाजी. म्हणलं गावली तर गावली, नाही तर नाही नाही गावली असं.
गपचिप आलाय गपचिप.
ठीक आहे, बरोबर.
हा.
पहिल्यांदा युट्यूबचं जे सिल्वर कलरचं सिल्वरचं जे बटन असतं ना मैत्रिणींनो, अमेरिकेकडून जे आम्हाला पगार येतो ना दर महिन्याला, तर त्याचं पहिल्यांदा मी आता म्हणजे Ravi Shinde फिल्म प्रोडक्शनच्या ह्याच मी बघते.
हा हा हा
कधीही कुठल्याही युट्यूबरच्या घरी गेले नाही, कधी चेक पाहिलं पण नाही आम्ही.
हा हा दाव दाव आता.
आयला कुठे गेलं?
आयला कुठं गेलो?
हे स्विचच आहे ना, हे असं असतं का?
काय काय
सिल्वर कलर आणि रेड कलरचं नाही मिळत का त्यांच्यासारखं?
रेड नाही.
नाही, ही सिल्वर म्हणजे सिल्वर
वाव.
छान आहे पण.
कलर असतो ॲल्युमिनियमचा.
गोल्ड.
होय, वाव.
हा काय इथं बघा, Ravi Shinde film production for म्हणजे ऍक्च्युली ही दोन वर्षापूर्वीच यायला पाहिजे होतं, तेव्हाच झालतं, पण भरलंच नव्हतं, राहिली होती माहिती भरायची, पण ती आज मागावलं, म्हणजे आज म्हणजे गेल्या पंधरा दिवसापूर्वी मागावलं, असं
एक ट्रॉफी सारखे.
इथं काय आहे पण आरसा आहे काय?
झालं
हा,
आरसा काय?
आता बघू आपण व्हिडिओ मध्ये लय भारी
दिसते का नाही त्याच्यात? दिसते का?
लय भारी लय भारी.
व्हिडिओ मध्ये लय मोठं दिसतं का
हा काय काय आलंय ह्याच्यात दाखवा बरं. ही एक आलंय.
बया.
आरसा पण आहे त्याच्यात.
हा हा ते एक आलंय काहीतरी, परत हे आलंय असे. लाव इथंच कुठतरी इथं.
आणि इकडं एकदा करते.
हा हा काय म्हणते?
अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला मैत्रिणींना सगळ्यांना की आम्ही तिघं पण आहे आज इथं, मी, शशिकांत भाऊजी आणि Ravi Shinde.
हा हा हा
थांबा थांबा थांबा,
तर वेब सिरीजचा आम्हाला किती फायदा झाला ते मी न सांगता Ravi Shinde न सांग,
हा
बस ना.
नाही आता ह्याच्यात कसं झालंय माहिती का, सर्वच क्रिएटर आहे ते.
आम्ही तिघं पण इथं आहे बस. ऐक नाही हे सगळे नाही, तिघ जण आहे आम्ही, पण ह्यातमध्ये आम्हाला पेमेंट किती मिळलं किंवा आम्ही त्याच्यातून असं म्हणजे काही जणांचा गैरसमज होतो की बाबा Ravi Shinde फिल्म प्रोडक्शनची निर्माता मी, दिग्दर्शक Ravi Shinde इथं आणि शशिकांत भाऊजी पण होतो कॅमेरामॅन, आम्ही तिघ जण होतो. बाकीचे जे कलाकार होते तर त्या कलाकारांना काही जणांचा गैरसमज झाला की बाबा अकाउंटला पेमेंट येत होतं माझ्या तर मी पैसे खाल्ला असताना किंवा काय. तर आज ह्याच्या निमित्ताने सगळे हे तिघ जण आहेत तर हे सांगते कॅमेरेवाले आणि Ravi Shinde.
अरे नाही ना, काय नको तसलं काय बी काढू नाही तर कोण काय
नाही आपल्याला पेमेंट किती आलं तर खाल्लं का असं का खरं सांगा,
सगळा हिशोब आहे आपल्यापाशी.
हाय का एक जणांनी कोणी पैसे घेतलं का कोणी?
तसं नाही, सगळ्यांना हा का फुल नाही फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे का नाही दाजी? जसं पैसे एवढं येत बी नव्हतं सुरुवातीला बी आणि
म्हणजे अख्ख्या दोन वर्षात आम्ही वेब सिरीज केली तर त्यातमध्ये मला पन्नास हजार रुपये मिळाले असते ना.
हा बरं, तुला मिळालं तेवढंच आम्हाला बी मिळालं आणि दाजीला बी तेवढंच मिळालं.
हा आम्हाला पन्नास पन्नास हजार रुपये फक्त मिळलं मैत्रिणींनो. आणि जे काय आहे साडेचार पाच लाख रुपये मिळलं होतं ते सगळं आमचं शूटिंगलाच गेलेलं आहे. तर कॅमेरेवाल्यांनाच आम्ही कॅमेरेवाल्या भाऊजींनी शूटिंग बंद केल्याच्या नंतर किती महिना देत होतो तुम्हाला पैसे आम्ही? तीन चार महिने. भाऊजींनी शूटिंग नंतर ना परवडा ना, कारण का एवढं पेमेंट येत नव्हतं आम्हाला, कलाकारांना पण द्यावं लागायचं.
हा
तर मग आम्ही शूटिंग बंद केल्याच्या नंतर ना मोबाईलवरती शूटिंग काढून मग चार महिना आम्ही जोपर्यंत पैसे आमचं कॅमेऱ्याचं फिटत नाही तर वेबसिरीजचं तोपर्यंत आम्ही वेबसिरीज केली. आणि त्याच्यानंतर ना ह्यांचं पैसे ज्या दिवशी ज्या महिन्यात फिटलं त्या दिवशी वेबसिरीज आम्ही बंद केली.
हा असं
असं का झालेलं आहे.
असू द्या, असू द्या मित्रांनो, आलं.
हा, आणि खूप हा आनंदाचा क्षण आहे आणि ही ट्रॉफी ना फक्त तुमच्यामुळे मिळाली आहे आम्हाला, तुमच्या सगळ्यांमुळं.
हो,
बाकी काय म्हणतो मग?
काय नाही, निवांत. बघा शुगर ती बघा काय प्रत्यक्षाने माझ्यासाठी काय केलंय मामासाठी.
ज्ञानी. मामासाठी पिझ्झा केला.
पिझ्झा केलाय मामा. बघा प्रत्यक्षाला पिझ्झा बी येतोय करायला. कुठं कोर्स लावला होता काय जण बघून युट्यूबला होय तयार.
कुठंच नाही. युट्यूबला. जा.
ओयो पिझ्झा वा कसला झालाय, खाऊन बघावं लागेल.
थांबतो, सँडविच करते.
गरम आहे पिझ्झा.
बाची मोठी झाली
वा
मावशी ना हाताची आग होती कधी कधी.
आता.
ही पार्टी कशाची?
ठीक आहे, सिल्वर प्ले बटनाची पार्टी दिली दादाला.
सिल्वर प्ले बटनाची. हा दाव की बटन दावलंय मगाच्या व्हिडिओ मध्ये. हा जा खाल्ला तर कमाल झाली गाडी.
सांगती.
हो का, दे दे बस बस बस. दे बाईनी फुगवायचंच केलंय दाजी. दाजी एक खाता केलंय ओल्या.
तुम्ही बाहेरचं खात नाही म्हणून मी घरात केलं.
हा खावा प सगळे एक एक दे त्या आजींना एक दे दे बाहेर बी आहे ती.
आता कुठं पुण्यात आहे का?
दिदूबाईनी सँडविच केलं, ह्याला सँडविच
त्याच्या
हा, आहे ना.
म्हणायचं. पिझ्झा खाल्ला. हम्म. आता दाजी बी निघालं अजून. दाजी चला, thank you. दाजी आलं, दाजीला गडबड होती तरी बी दाजी आलं. दाजी काही जास्त बोलत नाही तर असं नाही. बावडून आला हाय बावडून असं नाही. इकडे सांग. हा हा म्हाताऱ्यांच्या सुट्ट्या झाल्या आता सगळी गेली निघाले. हिला म्हणतो इथं लाव, ह्याच्या हॉलमध्ये तर लावून द्याय ना.
तसं असतं का? तिथं दोन लावले तिथे, एक दादाचा आणि एक म्हणजे एक खरतेच आणि एक Ravi Shinde चा आहे.
बरं तिचं बी येईल, तिचं बी आल्यात लाख होत आता युट्यूबला. सबस्क्राईब केलं तुम्ही सग सगळ्यांनी.
असं तुझं आलं तरी बाद झालं.
होय तिथं बाई.
हम्म.
हा चला जातो आता, बाय बाय.
निघालाय आता.
हा चला म्हणलं आकाच्या हस्तेच म्हणलं हे करावं मस्त मध्ये.
Thank you.
तिचा लसूण तो का तसाच पडलाय.
आता कुरिअरवाल्याचा फोन येतो.
तिचा लसूण
पॅकिंग तसंच पडलंय. चल दाखवते मसाल्याचं एक दाखव दाखव सांडगे दाखव.
हा थोडं मसाल्याचं धावतो तो मग धाव.
पाच
कोणाला सांडगं ऑर्डर करायची असली तर मित्र फक्त चारशे रुपये किलो तुम्ही घेऊन फक्त बघा.
सांडगे ऑर्डर करायचे असेल तर. आणि छोटे छोटे आहेत ग मैत्रिणींनो, बायांना आता साडेतीनशे रुपये हाजरी आहे.
हा चला कारखाना जाऊ. हो का, कोणाला पाहिजे असेल तर वरती नंबर आहे आकाचा वरती. हो का, मनीषा मसाला, तिला फोन करा फक्त. हम्म इथनं बघा हे कसं आहे कोण. हो का, मिरच्या पोतीची पोतीच भरून येत. हो का बघा बघा पोतीची पोतीच भरल्या ती.
हा, मिरच्या लय असते ते. ही काश्मीरी मिरची आहे आणि ही तरीसाठी असती आणि ही तेजा.
हम्म. आणि एकदम प्युअर माल आहे. हा
ह्या ज्या आहेत ना पिशव्या ह्या बाकीच्या ते तेजाच्या आहेत सगळ्या.
वर बी लय माल पडलाय आता, वर सप्लाय.
हे जिरे.
हो का, हिथं बघा, हे तुम्हाला कसला मसाला पाहिजे ती चटणी म्हणजे इसूर म्हणायचं, ही सगळं हो का पॅकिंगचं हे जे सगळं लोणचं बी आहे, लोणचं बी आहे ना ग.
हा असते.
हम्म. लोणचं आहे, सांडगं आहे, ह्या साईडला काही डंक आहे. स्वतः सगळं घरची घरी आका तयार करते.
सगळं स्वतःच करतो आम्ही
हा काही कालवायचे मशनीत सगळे, हे तर पॅकिंगची मशीन आहे मस्त मध्ये.
सगळे.
हा
ही हळकुंड आहेत हळदीची, हळद तयार करतो ना आपण ते.
हा. हा, हळद सुद्धा आहे. हळद बी आहे ना?
हो.
काय काय मिळतंय?
अं, माझ्याकडं का एक मिनिट हा.
हा दा हा दा सांगतेत ना.
कुठं उभं राहू इथं?
हा.
आपल्याकडं मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद, लसूण चटणी, सांडगे, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, अं, नंतर ना लोणचं, मिरची पावडर, रेग्युलर मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, अं, शेंगदाण्याचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, खजूर शेंगदाण्याचे लाडू, खजूर गुळ शेंगदाण्याचे, खजूर ड्रायफ्रूटचे लाडू, लसूण असतो आपल्याकडं.
हा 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 हम्म. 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 बघा.
साड्या विकते मी, गाऊन विकते, तर ह्या सगळं विकते आणि सगळं विकतं.
बघा. कोणाला घ्यायचं असेल तर तिचा नंबर आहे. तुम्ही एकदा मसाला घेतला ना, बऱ्याच जणांना आलाय अनुभव. एकदा घ्या, रिपीट रिपीट रिपीट.
आता जातो तीस चाळीस किलो. हा
आणि डेली ते चाळीस किलो मसाला चालू आहे.
हा, तुम्ही ऑर्डर केल्याच्या नंतर ना तुम्हाला, म्हणजे आज तुम्ही ऑर्डर केली तर अं, आता सीझन थोडंसं चालू आहे ना, त्याच्यामुळे मग तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला चार पाच दिवसात पाठवले जाते इथून.
हो ना.
पुण्याची ऑर्डर असेल तर आज टाकलं आम्ही तर ते दुसऱ्या दिवशी मिळतं, मुंबईची असेल तर तिसऱ्या दिवशी मिळतं, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर चौथ्या पाचव्या दिवशी मिळतं.
मसाला फक्त सातशे रुपये किलो आहे.
हो, जिथं कुरिअरची सेवा नाहीये, गाव गावातनी खेडेगावातनी ह्याच्यातनी, तिथं पोस्टाने पण आपण टाकतो.
आणि हा, आणि क्वालिटी बघा कशी आहे.
हं. आणि पावशेर घेतलं तरी चालतं.
हा, तुम्ही एकदा घेऊन बघा व फक्त असं द्या.
हा,
आणि चला, ह्या गोष्टी आता ही विलॉग मित्रांनो लय लांबला, हिथंच थांबावतो.
आणि माझा नंबर सांगते आता जाता जाता.
हा सांग.
माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
हा, व्हॉट्सअपला तुम्ही पेमेंट
हो, पावशेर घेतलं तरी चालतं, असं काय नाही की तुम्ही बाबा एक किलोच घ्यायचा आहे किंवा काय, असं पावशेर अर्धा किलो घेतलं तरी चालतं.
हां घेऊन बघा चव, पण किलोभर घ्या एकदा, काय नाही.
हा, सातशे रुपये किलो आहे अं, मसाला आणि साडेचारशे रुपये किलो मिरची पावडर आहे.
हा, समजा तुम्ही मी सांगतोय म्हणून अकाल तिथे खाली लिहा, रविदादाने सांगितलं, मग तिला कळल ही ऑर्डर रविदादामुळे आली या, तिथं लिहा आणि घ्या ऑर्डर एकदा घ्याच.
हम्म. <laughs> बर.
व्हॉट्सअपला तिचा अं, ही तुमचा पत्ता पाठवायचा आणि स्क्रीनशॉट पाठवायचा पैसे पाठवलेल्याचं.
हम्म.
आणि फोनपे, गुगल पे, पेटीएम समजा ओके चालतंय ह्याच नंबरला, काहीच टेन्शन नाही.
काहीच टेन्शन नाही, जर हे आहे तर काहीच टेन्शन नाही.
हा, आणि मसाला घरात लागतोच मित्रमैत्रिणींनो, त्याच्यामुळे कसं आहे तुम्ही एकदा नस नाही आहे आणि असू द्या बोलेल
होय अहो. <laughs> करा सपोर्ट. आणि बोलणं एवढं थोडं नाही, हे सगळं जे उभं राहिले ना ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे राहिले, युट्यूब फॅमिलीमुळे.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाच्या जीवावर विकतोय आपण हे सगळं?
हा बरोबर मग.
ह्यांच्या जीवावर, तुमच्या जीवावर चाललंय सगळं.
हम्म.
हा.
चालतंय, okay, bye bye, thank you सगळ्यांना.